बागवान बंधू आंबेवाले, कोथरूड स्टँड समोर, पुणे यांच्याकडे रत्नागिरी हापूस आणि देवगड हापूस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
आम्ही फोटो वगैरे काढू. जागा बदलली का? सर्व ग्राहकांचे बागवान बंधू आंबेवाले शॉपमध्ये स्वागत आहे. कोथरूड स्टँडच्या समोर बागवान बंधू आंबेवाले हे शॉप चालू झालेले आहे. तरी आमच्या असंख्य ग्राहकांना नम्र विनंती आहे की आपण एकदा अवश्य भेट द्यावी. आमच्या येथे रत्नागिरीमध्ये मोठा साईज अकराशे रुपये डझन. त्यानंतर रत्नागिरी रत्नागिरीमध्ये हा एक छोटा आंबा आहे. रत्नागिरीमध्ये छोटा, रत्नागिरी हापूसमध्ये छोटा साईज हा तुम्हाला असा आठशे रुपये डझन बसेल. आपण एकदम खायला गोड साखरेसारखा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात जम्बोमध्ये हा बघा, हा सगळ्यात मोठा आंबा. क्वालिटी बघा मालाची. तीनशे ग्रामचं फळ आहे, खायला एकदम गोड. देवगड हापूस आपल्या शॉपमध्ये बागवान बंधू आंबेवाले येथे अवेलेबल आहे. तरी आपणास विनंती आहे की आपण एकदा अवश्य भेट द्यावी, ही नम्र विनंती.